नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आता आपण पवनचक्की मसाजोग येथील जी पवनचक्की आहे, ज्या ठिकाणी सरपंचाचं भांडणं झाले होते, कारण की 6 डिसेंबर दिवस होता तो. 6 डिसेंबर रोजी सरपंचाचे आणि येथील जे काही कर्मचारी असतील आणि खंडणी मागायला जे काही आलेले असतील, जे काही सरपंचाचं हत्याकांड ज्यातून झालं ते खंडणीखोर असतील, त्यांच्यासोबत ज्या ठिकाणी भांडणं झाले मी त्याच ठिकाणी उभा आहे. आपण पाहतो की ही पवनचक्की आहे आणि याच ठिकाणी सरपंचासोबत भांडणं झाले. ते भांडणाचं रूपांतर हे डायरेक्ट हत्याकांडामध्ये झालं. सरपंचाचं हत्याकांड याच भांडणामुळे झालं असल्याचं सुद्धा निष्पन्न होताना पाहायला मिळतंय. कारण की आपण पाहतो की या ठिकाणी ते खंडणीखोर असतील, जे काही आरोपी असतील खंडणीखोर, ते याच ठिकाणी आले होते आणि खंडणी मागण्यासाठी येथील कर्मचाऱ्यासोबत दमदाटी करत होते. मग दमदाटी करत असताना सरपंचांनी मध्यस्थी करत हे भांडणं सोडवले, परंतु याचाच राग मनात धरून सरपंचाचं अपहरण करून थेट हत्याकांड केलं, हत्या केली सरपंचाची. तो होता 6 डिसेंबर दिवस होता, तो दिवस म्हणजे भांडणाचा, आणि 9 डिसेंबर होता तो म्हणजे सरपंचाची अपहरण होऊन हत्या झाली. कारण की आपण पाहतो की सरपंचाचं अपहरण दुपारच्या वेळेस साधारणतः 2-2:30च्या वेळेस झालं आणि त्यांची हत्या आहे ती हत्या, त्यांचा मृतदेह थेट 6 वाजता ओपन झाला. आपण पाहतो की अद्यापपर्यंत फक्त 3च आरोपी पकडण्यामध्ये पोलिसांना यश मिळालंय, परंतु अजून सुद्धा चौथा आरोपी पकडण्यामध्ये पोलिसांना यश मिळताना पाहायला मिळत नाही. कारण की आपण पाहतो की जे काही येथील मस्साजोगचे ग्रामस्थ असतील, मस्साजोगच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की IPS अधिकारी कोणता तरी एक द्यावा, त्याच्याच हाती येथील तपास द्यावा आणि आरोपींना पकडण्यास नक्कीच IPS अधिकाऱ्याच्या मार्फत नक्कीच मदत होईल, असं सुद्धा येथील जे काही मस्साजोगचे ग्रामस्थ आहेत असं सुद्धा म्हणणं आहे. आपण ज्या ठिकाणी उभा ही पवनचक्कीचा परिसर आहे आणि या पवनचक्कीच्या परिसरामध्येच ही ती भांडणं झाली होती 6 डिसेंबरची. 6 डिसेंबरच्या भांडणाचं रूपांतर थेट हत्याकांडामध्ये झालं होतं. आणि आपण पाहतो की वेगवेगळे नेते येत आहेत, या ठिकाणी सांत्वनपर भेट देत आहेत, वेगवेगळ्या मागण्या सुद्धा होताना पाहायला मिळतात. आपण पाहिलं की या ठिकाणी जे काही सुरेश धस असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, तसेच आमदार संदीप क्षीरसागर असतील, योगेश क्षीरसागर असतील, तसेच विजयसिंह पंडित असतील आदी आमदार खासदारांनी भेट दिल्या, वेगवेगळे प्रश्न मांडले. नेमका अजून सुद्धा पोलिसांना चौथा आरोपी पकडण्यामध्ये यश मिळत नाही. नेमका यामध्ये आपण पाहतो की सर्वात मोठा वाटा जर असेल, जनतेमधून एकच प्रश्न पाहायला मिळतो, सर्वात जो वाटा असेल या हत्याकांडामध्ये तर पोलिसांचा आहे, असं सुद्धा येथील जे काही ग्रामस्थ असतील, जे काही सरपंच प्रेमी असतील, यांचं म्हणणं असताना सुद्धा पाहायला मिळतंय. परंतु आता आपण याच परिसरामध्ये आहोत, कारण की सरपंचाचं ज्या ठिकाणी भांडण झाले आणि हत्याकांड याच भांडणाच्या माध्यमातून झालं, तो परिसर आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही पवनचक्कीचा परिसर आहे आणि आपण पाहतो की याच पवनचक्कीच्या परिसरामधून सरपंचाची हत्या झाल्याचं निष्पन्न होताना सुद्धा पाहायला मिळतंय.